आज बाया पाणी तुम्हाला राहिल्या तीन तीन बाया चक्रा एक सुद्धा पोलीस खात्यातला शिरलो नाही माणसं मारा मारायच आमच्या गावचे आमचं गाव, गाव नको असं वाटायला लागले का तुम्हाला सांगा मग का आम्हाला सांगा बाकी काहीच बोलत नाही चालेल म्हणजे तुमचा संपत आहे आमचा बी संपत आहे तुम्हाला बी काही आरोपी पकडायची गरज नाही आम्हाला पण

आपला पोलीस बीड पोलीसच्या हे जे तुम्ही कालच्या बघितलेलं आहे प्रत्येक गोष्टीमध्ये सध्या तपास सी डी कडे असेल पण आपला माणसाला आपला बीड पोलीस तर्फे पूर्ण तपास मध्ये सहकार्य चालू आहे एक आरोपी मुख्य आरोपी आपण अटक केलेले आहेत त्याची तुम्हाला सगळ्यांना माहिती बाकीचे उरलेले आरोपी लवकरात लवकर अटक होईल मी स्वतः ह्याचे मागे लागेल आणि प्रत्येक गोष्टी चोवीस दिवस झाले की

महिना झाले वेळ बरं वेळ ना तुमचा महिना झाले एक पण आरोपी अटक केला नाही तुम्ही महिना झालं

किती दिवस म्हणता तुम्ही दहा दिवस पंधरा दिवस वीस दिवस आम्हाला टाईम सांगा तुम्ही म्हणतात तेवढा आम्हाला टाईम चार दिवस आधी म्हणले होते आता महिना झालाय दहा दिवस दहा दिवसाच्या नंतर आम्ही आत्मभवन करणार करणार

दहा दिवस साहेब दहा दिवस हे काय म्हणलं तर दहा दिवस आपण दहा दिवसापर्यंत आणखी त्यांची वाटत आपलं का आपण आंदोलन थांबवलेलं नाही अगर काहीच नाही आपलं ಅದು ಗ್ರೇಪ್ಲಿಯಾ ಸರ್ಕಾರ ನಡೆಸುತ್ತಾ ಇರೋದು ಈ ತರಹದ ಸರ್ಕಾರ ಯಾಕಂದ್ರೆ ನಾವು ನಮಗೆ ಬೇಕಾದ ನೌಕರಿಗಳ ಪರವಾಗಿ ನಾವು ಆತರ ಆಗ್ತಾನೆ ನಾನು ಕಮಪಸ್ ಆಗಲ್ಲ ಅಂತ ವಿಚಾರತನ

दादा दहा दिवस का दहा दिवस आरोपी नाही पकडली ती वाल्मिकर सोडांग मस्त त्याला ते पालक असतो दिसत शासनाला लाकड पुरवायला सगळं झालं तर मुख्यमंत्री